तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना जे आहे ते एक लाख रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत. तर बरेच बांधकाम कामगार जे आहेत ते म्हणतात आम्हाला एक रुप एक लाख रुपये कशा प्रकारे मिळणार ते सांगा, त्याचा फॉर्म कसा भरायचा ते सांगा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत तुम्हाला ते सांगणार आहे की बांधकाम कामगारांना एक लाख रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत, त्यांच्या बँकेपर्यंत ट्रान्सफर कसे केले जाणार आहेत, त्यांना फॉर्म कसा भरायचा आहे, ते फॉर्मला कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत, संपूर्ण प्रक्रिया आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर जे आहे ते कल्याणकारी योजना या ठिकाणी निवडायची आहे आणि कल्याणकारी निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला एक लाख रुपयाचा जो फॉर्म भरायचा आहे ते या ठिकाणी अशा प्रकारे फॉर्म भरू शकतात. या ठिकाणी जे आहे ते बांधकाम कामगाराची जी योजना आहे त्या योजनेवरती आपण क्लिक करूयात आणि एक लाख रुपये तुम्हाला फॉर्म या ठिकाणी कसा भरायचा आहे ते सांगतो. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना एक लाख रुपये मिळवण्यासाठी हा फॉर्म भरावा लागणार आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा आहे, तुम्हाला ह्यासोबत कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत हे संपूर्ण माहिती सांगतो. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना एक लाख रुपयाची शिष्यवृत्ती आहे. तर या ठिकाणी पहा तुम्हाला काय करायचे आहे, पहिल्यांदा जे आहे ते बांधकाम कामगाराची भरायची माहिती या ठिकाणी बांधकाम कामगारांना त्यांचं जे आहे ते पहिल्यांदा नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्या ठिकाणी नाव टाकल्यानंतर जे आहे त्यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्यांचं आडनाव, आणि त्यानंतर या ठिकाणी फोटो चिटकवायचा आहे, त्यानंतर त्यांचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर नोंदणी दिनांक या ठिकाणी टाकू शकतात, नोंदणीकरण दिना नोंदणीकरण दिनांक नोंदणीकरण दिनांक त्या ठिकाणी टाका, आधार क्रमांक या ठिकाणी टाका, भ्रमध्वनी म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर तुम्ही आणखी स्क्रॉल खाली स्क्रॉल करायचे, स्क्रॉल स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला योग्य ठिकाणी टिक करा, म्हणजे तुम्ही या ठिकाणी पुरुष आहात तर पुरुष निवडा, विवाहित असेल विवाहित निवडा किंवा अविवाहित असेल तर अविवाहित निवडा. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराचा जो जन्मदिनांक आहे तो जन्मदिनांक या ठिकाणी तारीख टाकायची आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचं वय या ठिकाणी टाकायचं आहे. हे संपूर्ण टाकलं तर या ठिकाणी पहा, महत्त्वाचं म्हणजे बांधकाम कामगाराच्या बँकेचा तपशील जो या ठिकाणी टाकायचा आहे, अर्जदाराच्या खात्याचा तपशील म्हणजे अर्जदार जो बँक खातं तपशील आहे त्यांचा या ठिकाणी टाकायचा आहे, अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्या बँक खात्याच्या तपशीलमध्ये तुम्हाला काय काय टाकायचे या ठिकाणी पाहू शकतात. तर पहिल्यांदा या ठिकाणी पहा, बँक शाखेचे नाव, सॉरी आपलं बँकेचे नाव टाकायचे या ठिकाणी, त्यानंतर शाखेचे नाव या ठिकाणी या ठिकाणी टाकायचे, त्यानंतर बँक शाखेचा पत्ता तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर I F C code या ठिकाणी टाका. आता I F C code जो आहे तो तुम्हाला बांधकाम कामगारांना जे आहे ते तुमच्या पासबुकावरती भेटून जाणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. असं संपूर्ण तुम्हाला बँकेचा जो तपशील आहे तो बरोबर टाकायचा आहे, कारण काय बँक खात्याचा तपशील बरोबर टाकला नाही तुम्हाला तुमचे पैसे लवकर लवकर भेटणार नाहीत, कारण की तुमचा चुकीचा बँक तपशील गेल्यामुळं या ठिकाणी बऱ्याच बांध बऱ्याच बांधकाम कामगारांना पैसे भेटले नाहीत नुसत्या चुकीच्या बँक अकाउंटमुळं. त्यामुळे चुकीचं बँक अकाउंट टाकायचं नाही, बरोबर टाकायचं आहे. त्यामुळं तुम्हाला बँक बँकेचा जो तपशील आहे तो बरोबर टाकणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बँकेचा तपशील टाकायचा आहे. आता त्यानंतर जे आहे ते पाल्याचा तपशील, तर पाल्याच्या तपशीलमध्ये काय काय पहा, ह्यामध्ये तुम्हाला जे आहे ते पाल्याच्या तपशीलामध्ये बांधकाम कामगारांना या ठिकाणी पाल्याच्या पतीचे नाव या ठिकाणी जे आहे ते जर एखादा बांधकाम कामगार त्यांच्या पत्नीशी पत्नीसाठी हा फॉर्म भरत असेल तर पत्नीला पण एक लाख रुपये भेटतात. त्यांच्या पत्नीसाठी फॉर्म भरत असतील त्या ठिकाणी त्यांच्या पतीचे नाव या ठिकाणी टाकायचे आणि एखाद्या मुलीचे वडील फॉर्म भरत असतील तर त्या मुल मुलीच्या वडिलाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर इयत्ता अभ्यासक्रम कितवीमध्ये आहे इयत्ता त्यांची इयत्ता टाकायची. त्यानंतर शाळा महाविद्यालय संस्थेचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी पहा, माझे पाल्य उपरोक्त तपशीलानुसार शिक्षण घेत आहे, त्यांच्या शिक्षणाकरिता खालील नमूद योजनेचा लाभ मिळवा मिळवायची ही विनंती आहे. या ठिकाणी योजनाचे क्रमांक किती टा हे टाका, त्या ठिकाणी टाका योजना क्रमांक. आणि त्यानंतर मागणी केलेली लाभाची रक्कम तुम्हाला या ठिकाणी टाकायची एक लाख रुपये. तर या ठिकाणी ती मागणी केलेली लाभाची रक्कम टाकल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी आणखीन स्क्रॉल करायचं आहे. त्या ठिकाणी पहा, खाली स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी जे आहे ते मला शैक्षणिक या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे की मला शैक्षणिक योजनेचा लाभ मिळवण्यासाठी खालील प्रपत्र अ व ब मध मधील विहित कागदपत्रे स्वाक्षरित करून मो सोबत कागदपत्रे सादर करीत आहे. तुम्हाला हे खालचे कागदपत्रे जे दिलेले आहेत ते सोबत जोडायचे आहेत. या ठिकाणी कोणकोणते कागदपत्रे ते पहा. या ठिकाणी कागदपत्राचा तपशील दिलेला आहे. या ठिकाणी पहिलं आहे जे आहे ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र. तर तुम्हाला स्मार्ट कार्ड, ते स्मार्ट कार्ड जोडलेलं आहे की नाही, जोडलेलं आहे करायचं आहे. स्मार्ट कार्ड तुम्हाला या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जर आणखीन भेटलं नसेल तर आपल्या जवळच्या काम बांधकाम कामगाराचे जे तालुका सुविधा केंद्र आहे कामगारांचं, त्या तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये तुम्हाला ते स्मार्ट कार्ड भेटून जाणार आहे. त्यानंतर पहा दोन नंबरला आहे, या ठिकाणी पहा दोन नंबरला काय दिलेलं आहे की बँकेचे पासबुक, त्या बँकेचे पासबुक पण या ठिकाणी जोडलेले आहे का ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा रहिवासी पुरावा आधार कार्ड, म्हणजेच रहिवासी पुरावा म्हणजे तुम्हाला हे जो द्यायचं आहे की रहिवासी पुरावामध्ये आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याची विद्युत देयक, ग्रामपंचायत दाखला यापैकी तुम्ही एक देऊ शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा, या ठिकाणी जे आहे ते शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा या ठिकाणी जोडायचा आहे. या ठिकाणी ही चार तुम्हाला कागदपत्र देणं बंधनकारक आहेत. लक्षात, अशा प्रकारे जे आहे ते बांधकाम कामगारांना हे चार कागदपत्र जोडणं गरजेचं आहे या ह्याच्यासोबत फाईलसोबत. हे संपूर्ण जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा तुम्हाला एक लाख रुपयाचं जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते योजना मागवायची आहे. एक लाख रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत. एक लाख रुपयासाठी तुम्ही पात्र असाल तर या ठिकाणी तुम्ही पहा जे एक लाख रुपयाची फाईल आहे ते या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी जे आहे ते दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता एक लाख रुपये व अभियांत्रिक अभियांत्रिक पदवी अभ्यासक्रमाकरिता साठ हजार रुपये. आपल्याला एक लाख रुपयापर्यंत एक लाख रुपयाचा अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी पहा त्यांना कागदपत्र कोणकोणती जोडून द्यायची आहेत. या ठिकाणी मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, प्रमाणपत्र किंवा चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याची बाबतची पावती, बोनाफाईड हे त्यांना कागदपत्र जोडणं बंधनकारक आहेत. हे आपल्या कागदपत्र जोडायचे आहेत. तर हे संपूर्ण भरल्यानंतर या ठिकाणी पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे संपूर्ण माहिती की मी याद्वारे घोषित करतो करते की लाभाच्या अर्जात नमूद बँक खात्याचा तपशील अचूक असून मला देय लाभाच्या रक्कमा सदर रक्कम सदर बँक खात्यामध्ये जमा करण्यास माझी हरकत नाही. तसेच मी लाभाच्या अर्जात नमूद केलेला भ्रमध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक संपर्कासाठी किंवा या ठिकाणी संपर्कासाठी किंवा लघु संदेशासाठी किंवा या ठिकाणी लघु संदेशासाठी वापरण्यास हरकत नाही. मी खात्रीपूर्वक नमूद करतो करते की मी दिलेली संपूर्ण माहिती माझ्या स्वतःची असून ती सत्य, अचूक, बरोबर आहे. सदर माहिती खोटी आढळल्यास मी कायदेशीर कारवाईस पात्र असेल. या ठिकाणी अशा प्रकारे दिलेलं आहे, तुम्ही वाचून घेऊ शकतात. आणि त्यानंतर जे आहे ते बांधकाम कामगाराचं ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर दिनांक या ठिकाणी टाका. त्यानंतर बांधकाम कामगाराची सही अंगठा या ठिकाणी घ्यायचा आहे. ते संपूर्ण तुम्हाला भरून हे द्यायचं आहे. संपूर्ण भरल्यानंतर खाली काय करायची गरज नाही, कारण की हे कार्यालयीन उपयोगी आहे. कार्यालयीन कार्यालयातले जे अधिकारी आहेत ते भरतील ते संपूर्ण. तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण माहिती भरून घ्यायची. तुमच्या बँकेचा तपशील, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, नोंदणी क्रमांक, नूतनीकरण दिनांक, नोंदणी दिनांक हे संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते ह्याच्यासोबत तुमचं आधार कार्ड जोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्मार्ट कार्ड, म्हणजेच आपलं बांधकाम कामगाराचं स्मार्ट कार्ड. तर बरेच मित्र या ठिकाणी कमेंट करतात बांधकाम कामगार की आम्हाला ऑनलाईन बांधकाम कामगार डाउनलोड करता येते का? तर ऑनलाईन बांधकाम कामगार हे ऑनलाईन स्मार्ट कार्ड डाउनलोड करता येत नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या बांधकाम कामगाराच्या तालुका सुविधा केंद्रात जाऊन तुम्ही तुमचं जे आहे ते स्मार्ट कार्ड तुम्ही घेऊ शकतात, कारण की त्या ठिकाणी जे प्रिंट आउट करून देतात किंवा आपल्या जवळच तुम्हाला जिल्हा ठिकाण असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी बी ओ सी डब्ल्यूचं ऑफिस असेल तर या ठिकाणी जाऊन पण तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन दाखवून तुम्हाला तुमचं स्मार्ट कार्ड तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण स्मार्ट कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड झेरॉक्स असं तुम्ही या ठिकाणी जोडून हा फॉर्म तुम्ही जवळच्या आपल्या सी एस सी केंद्रावरून किंवा तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे ऑनलाईन करू शकतात. ऑनलाईन करून तुम्ही जे आहे ते आपलं व्हेरीफाय करण्यासाठी आपल्या जवळच्या तुमच्या तालुक्याला जाऊन व्हेरीफाय करू शकतात. आणि व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर मेसेज येईल की बांधकाम कामगाराचा तुमचा मेसेज जो आहे तो यशस्वीरित्या सक्सेसफुल झालेला आहे, मंजूर झालेला आहे. आणि तुम्हाला काही दिवसानंतर मंजूर झाल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमचे संपूर्ण जे पैसे आहेत एक लाख रुपये तुमच्या ह्या बँक अकाउंटमध्ये, तुम्ही दिलेल्या बँक अकाउंटमध्ये हे संपूर्ण पैसे जे आहे ते ट्रान्सफर केले जातील, तुम्हाला पैसे पोहोच केले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की बांधकाम कामगारांना एक लाख रुपये कसे भेटले जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला एक लाख रुपये भेटतात. तर संपूर्ण माहिती समजली असेल.